चला, तुम्ही म्हणता काय चाललंय संध्याकाळी, तर ही चाललंय विडा भरायचा. विडं घ्यायचं ते. ती 5 25चा एडा आहे, हाय ना हो?
हा.
5 सुपाऱ्या, 5 खारका, 5 हळकुंड, 5 विलायची, 5 खोबरे तुकडं आणि 5 लवंगा, बरोबर का?
हम्म.
आणि 5 खायची पानं.
हा.
असं ही सगळं भरत्यात का असं ठेवलं की मग असं देतात कागदासोबत उचलून, मग सांडत नाही त्यातलं काय, म्हणून असं भरायचं चाललंय. आईचं ताट भरून तिथं आत ठेवलं आणि ही दुसरं माझं चाललंय, दोघींचं चाललंय. 25 पानं. अगं बाळ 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 परत घेतलं बाई. थांब थांब, तुला देते. हा घे आता
हो.
चॉकलेट. शुभ्राला, शुभ्रा काय करते ऐक नाही. आणि तुम्ही म्हणता खोबऱ्या तुकडं छोटं छोटं करून मी लय टाकते, कारण की पानावर तेवढं बसतच नाही, दुसरं काहीच नाही, बसतच नाही, तर म्हणून छोटं छोटं तुकडं चालले टाकायचं.
दे. हो.
ध्यान करून सगळं भरायचं. सुपारी. स्वयंपाक तर काय सकाळीच केलेला आहे, भात केलाय आता गरम गरम मस्त जेवायला. विडं घ्यायला जायचं, विडं घेऊन यायचं आणि मग जेवायचं. संक्रांत अशा पद्धतीने झाली. आता वर्षाने डायरेक्ट पुढल्या वर्षी झालं. अजून काय राहिलं? खोबरं राहिलं 5. हॅपी मकर संक्रांत म्हणून दाखव ग. हॅपी चॉकलेट खाते आता, चॉकलेट खाल्ल्यावर म्हणून. हॅपी मकर झाले. 2 झालं, आता अजून 3. अशी पेजेस ठेवून त्याच्यावर चाललंय भरायचं. ही शुभ्राने सगळी विस्कटून टाकले. कुणा कुणाच्या इकडं, आमच्या मम्मीच्या तिकडं दुसऱ्या दिवशी घेतात उद्या, पण आमच्या इथं संध्याकाळीच घेतात. होय, संध्याकाळी लगेचच म्हणजे झालंच.
हा.
3 4 लवंगा विलायची राहिली. झालं अशा प्रकारे आपलं. तर लवंगा राहिल्यात अजून टाकायचे 5 आणि मग 5 विलायची. विलायची पण नाही टाकली ह्याच्यात. खोबरं झालं. हा टाका ह्याच्यात, ह्याच्यात टाका, टाका टाका.
टाका टाका. हाय की खोबरं. खा. हे कुठं गेलं? इलायची कुठं टाकली होई ना?
तुझ्याच पशी बघ की. अशी पुडी आहे ना.
हाय खाली. झालं. एक ताट ह्यो 25चा आणि ह्यो 25चा, बरोबर का?
हा.
25 म्हणजे एका वेळेत 25 वस्तू झाल्या का?
जास्त असते.
असं म्हणतात पाच पाच पानं, पाच पाच. तर असं द्या झालं. बाय सगळ्यांना. येतो आता छान व्हिडिओ घेऊन.